नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुसेगाव मैदानाचे जसे जसे लाईव्ह लॉट निघत आहेत तसे तसे टॉप नंदींच्या अपडेट व्हिडिओमार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर सप्त हिंदकेसरी भारतचा सुद्धा मित्रांनो तुम्हाला गट सांगतो. सप्त हिंदकेसरी भारत आणि त्याचा पायरा आहे टाग्या. गट क्रमांक 56मध्ये तास क्रमांक 6वरून आपलं ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मथुरचा सुद्धा पुन्हा एकदा गट सांगतो. गट क्रमांक 24मध्ये मथुर आणि बावऱ्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मथुरचा छोटा भाऊ सर्जा 1001 नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक 55मध्ये तास क्रमांक 6वरून सर्जा 1001 आपला पळताना दिसणार आहे. त्याचा पायरा आहे बालमा. बालमा आणि सर्जा ही जोडी आपला पळताना दिसणार आहे. कारण मथुर प्रेमी सर्जावर सुद्धा तेवढंच प्रेम करतात. तसेच सप्त हिंदकेसरी भारतचा सुद्धा गट सांगितला आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बकासूरच्या नावाने अजून चिठ्ठी निघाली नाही, अपडेट आली की लगेच अपडेट देईल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.